कल्याण पश्चिम येथे कॉन्क्रीट रोड पथदिव्याचे लोकार्पण सोहळा संपन्न झाला. शिवसेना बिर्ला कॉलेज विभागीय शाखा दिनांक 26 ऑक्टोबर रोजी वैष्णवी बिल्डिंगजवळ सह्याद्री नगर रोड, कल्याण पश्चिम, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक हॉस्पिटल 5 कोटी निधी मंजूर करून भूमिपूजन सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या सहकार्याने शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांच्या अथक प्रयत्नातून भव्य असे विकास कामांचा भूमिपूजन सोहळा पार पडला. जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे साहेब यांच्या शुभ हस्ते ते संपन्न झाला. यावेळी प्रभागातील नागरिक, सर्व शिवसैनिक, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. The bureau report, Discovery TV News.
विश्वासाने लोकांनी शिवसेनेच्या हाती सत्ता दिली आणि असं असतानाही प्रशासकीय काळामध्ये त्यांचं कोणतंही काम अडू नये आणि विकास थांबू नये याकरता सातत्याने उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे आणि त्याचप्रमाणे सर्व नगरसेवक रवी पाटील, आमदार या सर्वांनीच पाठपुरावा करून या कल्याण शहरामध्ये निधी आणला आणि विकास सातत्याने पुढे सुरू ठेवला. त्याचप्रमाणे आज येथे 5 कोटीचा सीसी रस्ता, 25 लाखाचे पथदिवे यांचं आज येथे लोकार्पण झालेलं आहे. जी मागणी होती लोकांची, ही आवश्यकता होती, ती या कामांमुळे पूर्ण झालेली आहे. निश्चितपणे अशी कामं सातत्याने सुरू आहेत. आजच्या या प्रसंगी रवी पाटील यांनी जो पाठपुरावा केला, त्यामुळे हे जे काम झालंय त्याबद्दल त्यांना सगळ्यांच्या वतीने धन्यवाद देतो आणि सर्वांनाच पुढील भविष्यासाठी, वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बिर्ला कॉलेज विभागीय शाखेच्या माध्यमातून या ठिकाणी हे कॉन्क्रिटीकरण रस्त्याचा 5 कोटीचा निधी आम्ही महापालिकेच्या माध्यमातून उपलब्ध केला होता. त्याचप्रमाणे 25 लाख रुपयाचा पथदिव्यांचा निधी, हे दोन्ही कामांचं लोकार्पण आज नागरिकांसाठी या ठिकाणी केलेलं आहे. अतिशय खडतर असा हा रस्त्याचा प्रवास होता. या ठिकाणी जवळजवळ 30 लोकांची घरं विस्थापित झाली आणि त्यांना सगळ्यांना घरं देऊन त्या ठिकाणी आम्ही त्यांची सोयसुद्धा लावली आणि हा रस्ता आज मोकळा झालेला आहे. अतिशय पर्यायी रस्ते, खडकपाड्यानंतर आल्यानंतर या ठिकाणी दोन सिग्नल क्रॉस करायला लागतात. नागरिकांना हे दोन सिग्नल त्या ठिकाणी क्रॉस न करता डायरेक्ट या रस्त्याचा वापर होणार आहे. आणि हा रस्ता पल्स हॉस्पिटल ते सह्याद्रीनगर, सह्याद्रीनगर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आणि तिथून बिर्ला स्कूल मार्गे मुरबा डायव्हर्शन, अतिशय वेगळ्या पद्धतीने हा रस्ता होतोय. तसंच RTOच्या माध्यमातूनही दुसरा रस्ता आमचा तयार होतोय, त्याचंही लोकार्पण लवकरात लवकर होईल.